माझ्या चॅनलचे नाव Vijaya Arwade kitchen and others. माझ्या मी आज तुम्हाला कुरकुरीत डोसे कसे बनवायचे हे शिकवणार आहे. जर माझ्या चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, हे पाच वाटी तांदूळ भिजवलेलं आहे. ती पाच वाटी तांदूळ स्वच्छ धुवून आणि पाण्यात चार पाच तास भिजवलेले आहे. मेथीचे दा मेथ मेथीचे दाणे पण घातलेले आहे त्याच्यात, एक एवढंसं चमचाभर. आणि हे हरभरे डाळ, उडदाचे डाळ साधारण दीड वाटी उडदाचे डाळ आणि एक वाटी हरभऱ्याचे डाळ हे पण चार पाच तास भिजवलेलं आहे. आता मी हे मिक्सरमधून बारीक वाटून घेणार. हे पोहे पण मी स्वच्छ धुवून भिजवून घेणार आणि ते सर्व मिश्रणमध्ये घालून वाटणार. हे भिजवलेले पाणी आहे ना, तेच आपण ह्याला वाटायला वापरायचं, ते टाकायचं नाही, म्हणजे डोसा छान होते. ह्याच्या ह्या पिठात सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे आणि ह्या पिठात आता मोठं मीठ घालून, मोठं तुमचं को तुम्हाला कुठलं हे आवडते त्या पद्धतीनं मीठ वापरावे. आणि आता हे मी एकसारखं गार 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 हलवून ठेवणार. हे बघा, हे पीठ जास्त फुगून येत नाही म्हणून आपण असं डबा डबा आहे का नाही त्याचा बांधून ठेवायचं, म्हणजे ते पीठ छानपैकी फुगून येते. दुसऱ्या दिवशी छानपैकी फुगून येते, मग डोसा मस्त होते. म्हणून थंडीच्या दिवसात कोल्हापूर हे ठिकाणी पीठ फुगून येत नाही म्हणून आम्ही असं बांधून ठेवतो डबा.
हे चटणीसाठी ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे हे सगळं घालायचं आणि हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. पाहिजे असलं तर फुटाणे डाळ घातलं तरी चालते, छान होते. चिंच घालायचं. हे बघा, चिंच घातलेलं आहे, चिंच घातले आणि हे फोडणी करून घेतलेलं आहे. हे आता मिक्सरमधनं काढणार. हे बघा, हे झाले दोन नारळाच्या चटणी. आमच्या मुलाला कोथिंबीर आवडत नाही म्हणून कोथिंबीर घातलं नाही. फोडणीमध्ये उडदाची डाळ, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. तेलाची फोडणी दिलेला आहे. हे बघा, कर्नाटकी स्पेशल कुरकुरीत डोसा, सांबर, बटाटे भाजी आणि चटणी तयार केलेले आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही पण करा, करून बघा किती छान लागते. माझ्या चॅनलचं नाव Vijaya Arwade kitchen and others. आणि जर माझ्या चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब.